योद्धा म्हणून त्याला चेतवलं असेल, बऱ्याच गोष्टींनी त्याला भडकवलं असेल, पण राम शांत राहिला आणि राम संधीची वाट बघत राहिला. जसे माननीय उद्धव ठाकरे संयमानं संधीची वाट बघतायत, त्याप्रमाणे श्रीराम सुद्धा त्यावेळेला एका संयमाने, एका धैर्यानं वाट पाहत राहिला. किती अवघड प्रसंग रामाच्या आयुष्यामध्ये आला. एका बाजूला त्याच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू आहे, अयोध्या सजली आहे, अयोध्या नटली आहे, अयोध्या रंगली आहे, जेवणावळी पंक्ती उठतायत, हवन चालू आहे, संगीत, मेहंदी, बारात सर्व काही सुरू आहे. अनेक राजघराणी लग्नाला पोचलेली आहेत, वस्त्र तयार आहेत, अलंकार तयार आहेत, राजपुत्र शपथ घेणार म्हणून सचिवांची, त्यांच्या ओएसडींची लगबग सुरू आहे. त्याचवेळी एक जी आर येतो, एक सूचना येते, प्रभू श्रीरामा म्हणजे श्रीरामा राज्याभिषेक वगैरे नाही, कोट उतरवा, वस्त्र उतरवा, वल्कल नेसा आणि आपण आता वनवासाला चला.